हॅलो स्टुडंट, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, आज आपण पाहणार आहोत कोणत्याही संख्येचे घन कशा पद्धतीत काढायचे ते आपण पाहणार आहोत. पण बऱ्याचशा गोष्टी बेसिक आहेत. घन काढणं, वर्ग काढणं हे एकदम बेसिक आहे, ते आपल्याला यायला हवं, त्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर खूप सोप्या पद्धतीत काही उदाहरणं आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत, काही आपण जे नॉर्मल पद्धतीत सोडतो त्या पद्धतीत सोडणं सोडवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या गरजू विद्यार्थ्यांना, तुमच्या फ्रेंड्सला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ओके, आणि व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, का कारण की तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच नवीन काहीतरी पाहायला आणि शिकायला मिळेल. तर चला मग बघा, सुरुवातीला आपण पाचचा घन काढणार आहोत. पाचचा घन कशा पद्धतीत काढतो आपण आपल्याला माहिती आहे. पहा, पाचच्या डोक्यावर किती आहेत तर तीन आहेत. आपण नॉर्मली कशा पद्धतीत सोडवतो त्याच पद्धतीत सोडवणार आहोत. तीन आहेत तर पाचच्या डोक्याच्या वरती म्हणजेच पाच गुणिले पाच गुणिले पाच हे आपण तीन वेळेस लिहून घेणार आहोत. ओके, आता तीन वेळेस लिहून घेतल्यावर आपल्याला माहिती आहे गुणाकार. पहिली स्टेज, पहिली स्टेप तर काय तर गुणाकार करायचा आहे. पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाचा सव्वाशे, एकशे पंचवीस, म्हणजेच इथे उत्तर आलेलं आहे एकशे पंचवीस. इथे बघा ही संख्या प्लस आहे म्हणून काहीच वाद नाही आहे, आपल्याला सरळ सरळ याचं उत्तर मिळालेलं आहे एकशे पंचवीस. त्याचप्रमाणे दुसरी संख्या आहे सात. सात पण काय करायची आहे तर आपल्याला तीन वेळेस लिहून घ्यायची आहे. म्हणजे का, कारण cube काढायचं आहे आपल्याला, घन काढायचं आहे. मग साती साती एकोणपन्नास, किती आले एकोणपन्नास. मग आता एकोणपन्नास गुणिले सात, एकोणपन्नासचा तर पाडा पाडा आपल्याला माहीत नाही. मग आपण काय करणार आहोत, इथेच आपण काय करू, एकोणपन्नास गुणिले सात करून घेऊया. ओके, मग एकोणपन्नास गुणिले सात म्हणजेच सात नवे त्रेसष्ट, त्रेसष्टला तीनाचा हच्चाली सहा, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा चौतीस, किती आले चौतीस. म्हणजेच आपला इथं उत्तर आलेलं आहे तीनशे त्रेचाळीस. सातचा घन किती आहे तर तीनशे त्रेचाळीस एवढा येतो. आता त्यानंतरचं आहे बघा, सतराच्या डोक्यावर तीन म्हणजे सतराचा cube काढायचा आहे. सतरासुद्धा आपल्याला काय करायचे तर तीन वेळेस लिहून घ्यायचे आहेत आणि मला याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे आठवणीने. ओके, हे दोन तर तुम्हाला समजले असतील अशी आशा करते. आणि तिसरा क्वेश्चन तुम्हाला, तिसरा जो एक्झाम्पल आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. दोन नंबरला पाहणार आहोत आपण, अगोदर पाहिले नॉर्मल जे की प्लसचे संख्या आहेत, आता आपण मायनसच्या संख्या, मायनसच्या संख्यांचे घन कशा पद्धतीत काढायचे ते पाहणार आहोत. बघा आता मायनस चार आहे, म्हणजे इथं इथंसुद्धा आपल्याला तीच प्रोसिजर करायची आहे की मायनस चार गुणिले मायनस चार गुणिले मायनस चार.
ओके, आता आपल्याला इथे तेच मायनस दोन मिनिटासाठी विसरून जा. आपण मायनसचं मायनसचं प्लस आणि प्लसचं मायनस कशा पद्धतीचं होतं आहे ते पाहूया. आता इथं बघा चार चोक सोळा आणि सोळ चोक चौसष्ट, इथे आले आपल्याला माहिती आहे, इथे आलेले चौसष्ट. ठीक आहे, आणि आता तुम्हाला ह्या गोष्टी तर माहिती असतील, गुणाकारामध्ये मायनस प्लस प्लस मायनस ह्या गोष्टी कशा पद्धतीत. आता इथं जर तीन मायनस आहेत तर कसं आपल्याला सोल्युशन करायचं आहे, उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं हे पाहायचं आहे. आता इथं बघा गुणाकारामध्ये मायनस गुणिले मायनस बरोबर होत असतंय प्लस. ओके, मग आता इथं सुरुवातीला जर आपण बघितलं मायनस गुणिले मायनस काय झालं, प्लस झालं, म्हणजे इथे प्लस आले. ओके, त्यानंतर पुन्हा प्लस गुणिले मायनस म्हणजे प्लस गुणिले मायनस काय होणार आहे तर मायनस होणार आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजेच इथं फायनली काय आलेलं आहे तर उत्तराला मायनस हे चिन्ह आलेलं आहे. आणि इथं जर चारचा जर वर्ग काढायचा असेल, जर स्क्वेअर काढायचा असता तर इथं काय आलं असतं, उत्तर फक्त काय आलं असतं चार चोक सोळा, मायनस नसतं आलं ते प्लस आलं असतं. ओके, त्यानंतरचं एक्झाम्पल आहे बघा मायनस सहा, मग इथे सुद्धा मायनस सहा गुणिले मायनस सहा गुणिले मायनस सहा. ठीक आहे, मग सहा सहा छत्तीस, किती आले छत्तीस, आणि छत्तीस गुणिले सहा, आता छत्तीसचा पाढा येत नाही, मग आपण काय करणार आहोत छत्तीस गुणिले सहा, सहा सहा छत्तीस, छत्तीसला सहा हातचे आले तीन, सायंत्रिक अठरा, अठरा आणि तीन एकवीस, म्हणजे इथे आले दोनशे सोळा. दोनशे सोळा हे आले, पण आपल्याला माहिती आहे minus plus sorry minus minus plus आणि प्लस मायनस मायनस, म्हणजे इथं उत्तराला चिन्ह येणार आहे मायनस. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, मायनस संख्येचा जर cube काढायचा असेल तर तो cube हा मायनसच येतो, प्लस येत नाही. आणि स्क्वेअर स्क्वेअर हा काय येतो मायनस संख्येचा प्लस येत असतो. ठीक आहे, त्यानंतरची शेवटचं मायनसची संख्येचा cube कशा पद्धतीत काढायचं बघा, मी हा पूर्ण काढून नाही देणार, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला याचं उत्तर द्यायचं आहे. आपण तीन वेळेस नऊ लिहून घेतले आणि याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. यानंतर बघा आता आपण संख्या पाहिल्या, नॉर्मली संख्यांचा cube कशा पद्धतीचा, घन कशा पद्धतीचा काढायचा ते पाहिला. आता आपण पाहणार आहोत पॉईंटच्या संख्येचा घन कशा पद्धतीत काढायचा ते पाहणार आहोत. ठीक आहे, तत्पूर्वी बघा ज्यांना असं वाटते की खरंच मला गणित हा विषय खूप सोपा जावा आणि ज्यांना असं वाटते की त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न मी नक्कीच पूर्ण करू शकतो, ते नक्कीच ह्या व्हिडिओला आणि या चॅनलला सबस्क्राईब करतील, लाईक करतील आणि शेअर करतील. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, का because तुम्ही तुम्हाला हे जे पॉईंटचे नंबर्स आहेत त्याचा घन कशा पद्धतीत काढायचे शेवटपर्यंत तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल, वेगवेगळे उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील आणि नवीन नक्कीच काहीतरी पाहायला मिळेल. तर चला मग बघा पॉईंटच्या संख्येचा कसा काढायचा आहे, इथं थोडीशी tricks आहे बघा, कशा पद्धतीची tricks आहे ते बघायचे. पॉईंटची ट्रिक आहे. आता इथं बघा, आपण ज्या पद्धतीत नॉर्मली लिहून घेतो की एक पॉईंट तीन वेळेस दोन लिहून घेणार आपण, ठीक आहे. एक पॉईंट दोन गुणिले एक पॉईंट दोन, ठीक आहे. आता इथे पॉईंट गृहीत धरायचा नाही सुरुवातीला, म्हणजे आपण आता सुरुवातीला काय करत असतो, एक पॉईंट दोन एक पॉईंट दोन काय करतो, मल्टिप्लिकेशन गुणाकार करत असतो. आता बारा बारांचा गुणाकार करू आपण इथे. सुरुवातीला लगेच आपण पॉईंट पण घेऊन टाकू. पहा काळजीपूर्वक पहा कशा पद्धतीत सोडवते मी. आता इथं बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीसला चाराचा हातचे आले दोन, बारा एक बारा आणि दोन, बारा एक बारा आणि दोन किती झाले चौदा, किती झाले चौदा झाले. मग आता या ठिकाणी आपण पॉईंट्स लगेच उत्तराला देऊन टाकू. म्हणजेच इथं पॉईंटच्या नंतर म्हणजे उजव्या साईडला किती संख्या आहेत, एक आणि दोन, एक आणि दोन, म्हणजे दोन नंबर नंतर आपल्याला पॉईंट येणार आहे. आता हे तर दोनच वेळेस आपण काय केलं इथं मल्टिप्लिकेशन केलं, म्हणजे इथं एक पॉईंट चार चार आले. आता पुन्हा आपण काय करणार आहोत, या दोघांचा गुणाकार म्हणजेच एक पॉईंट दोनचा गुणाकार पुन्हा करून घेऊ. आता नॉर्मली आपण बारानेच याला काय करू, मल्टिप्लिकेशन करू, गुणाकार करू. बार चोक अठ्ठेचाळीसला आठाचा हातचे आले चार, बार चोक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार किती झाले अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न आणि बावन्न, म्हणजेच बावन्नला इथं किती आले, बावन्नला इथं आले दोन आणि इथं आले हातचे पाच, ठीक आहे. बावन्नला हातचे दोन आले आणि पाच कॅरी आला म्हणजेच हेला. त्याच्यानंतर बारा एका बारा आणि हातचे पाच किती आले, बारा आणि पाच किती झाले, तर बारा आणि पाच झाले सतरा, किती झाले सतरा. आता इथे बघा पॉईंट किती नंतर आहे, मी सांगितलं उजव्या साईडला किती संख्यानंतर पॉईंट आहे, एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन म्हणजे एक पॉईंट सात दोन आठ याचं उत्तर आलेलं आहे एक पॉईंट सात दोन आठ. या ठिकाणी बघा हे चाललं. आता या ठिकाणी तुम्ही असं हे करू शकता, पॉईंट उत्तर डायरेक्ट काय करायचं, बाराने मल्टिप्लिकेशन करून बाराने गुणाकार करून तुम्ही उत्तर काढायचं. त्यानंतर तुम्ही पॉईंट कशा पद्धतीत देऊ शकता बघा, पॉईंटच्या नंतर किती संख्या आहेत हे ग्राह्य धरायचं, हे डायरेक्ट मोजायचं, म्हणजे एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन पॉईंट आलं लक्षात. त्याचप्रमाणे बघा इथे आपण सोडवणार आहोत. आता या ठिकाणी आपण काय करू, पॉईंट न घेता डायरेक्ट काय करू, मायनस चौदाने काय करू मल्टिप्लिकेशन करून घेऊ आणि मग पॉईंट कशा पद्धतीत द्यायचा ते पाहू. आता इथं आलेलं आहे मायनस, इथं काय आले मायनस आले, मग आपलं आपल्याला मायनस एक पॉईंट चार गुणिले मायनस एक पॉईंट चार गुणिले मायनस एक पॉईंट चार, ठीक आहे. मग सुरुवातीला या दोघांचा गुणाकार करू. मग गुणाकार करत असताना आता चौदाचा गुणाकार, चौदाने गुणाकार करून घेऊ.
पा चौदा चोक छप्पन, छप्पनला सहाचा हातचे आले पाच, चौदा एक चौदा, चौदा पाच एकोणावीस. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आणखी एकदा आपल्याला तीनदा चौदाने गुणाकार करायचा आहे. आता पुन्हा एकदा चौदाने घेऊ. मग चौदा सखे चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीला चाराचा हातचे आले आठ, चौदा नव्वे सव्वीस सहाशे एकशे सव्वीस आणि एकशे सव्वीस प्लस आठ एकशे चौतीस, किती आले एकशे चौतीस, चौतीसला चाराचा हातचे आले तेरा, चौदा एक चौदा आणि तेरा किती होतात तर सत्तावीस, किती होतात सत्तावीस. आता हे फायनली आले दोन हजार सातशे चौवेचाळीस. आता पॉईंट द्यायचा आहे आपल्याला, काय करायचं आहे पॉईंट द्यायचा आहे. मग एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन, तीन घरानंतर पॉईंट दिला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे cube, मी अगोदरही सांगितलं cube ज्या वेळेला काढायचा आहे घन काढायचा आहे, मायनस संख्येचा जर cube असेल तर तो काय असणार आहे मायनसच असणार आहे. आता यानंतरचा आहे बघा, या ठिकाणी मायनस नाही आहे प्लस आहे, म्हणजेच एक पॉईंट सात गुणिले एक पॉईंट सात गुणिले एक पॉईंट सात. आता याचंही उत्तर मला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये बिना विस विसरता याचं उत्तर द्यायचं आहे. यानंतरचे पुढचे एक्झाम्पल बघा, अपूर्णांक, अपूर्णांक संख्येचा घन कसं काढायचा आहे, रॅशनल नंबरचा घन कशा पद्धतीत काढायचा आहे आणि खूप सोपं आहे. हे थोडंसं ट्रिकनुसार सोडवणार आहोत आपण. बघा कशा पद्धतीत सोडवतो. सुरुवातीला तर आपण घन असल्यामुळं तीन वेळेस मल्टिप्लिकेशनच्या स्वरूपामध्ये याला लिहून घेऊया आणि कशा पद्धतीत सोडवायचं आहे विदिन काही सेकंदामध्ये तुम्ही हे गणित सोडवू शकता. आता इथं पहा काय करायचं आहे, अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा आहे, संपलं गणित. म्हणजे बे बेदुनी चार आणि चार दुनी आठ, आठ, त्यानंतर तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस. हे आलं आपलं गणित. किती सोपं आहे पहा बरं, खूप सोप्या पद्धतीत आणि पटकन आपण हे सोडवू शकतो. त्यानंतर पुढचं गणित आहे बघा, हे सुद्धा आता इथं प्लसचं होतं, हे मायनसचं आहे, बरोबर आहे. रॅशनल नंबर हा कसा आहे तर मायनसचा आहे, आपण मायनस चिन्हासह याला लिहून घेऊ. पण सुरुवातीला सांगितलेलं आहे ज्या वेळेला तुम्ही घन काढता मायनस संख्येचा घन हा नेहमी काय येत असतो, मायनसच येत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा सगळ्यांनी, ठीक आहे. आता इथं पण आपल्याला काय करायचं आहे तर अंश अंशाचा आणि छेदाछेदांचा गुणाकार करायचा आहे. तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस.
इथे आले सत्तावीस. ठीक आहे, खाली बघा छेदस्थानी पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाच सव्वाशे म्हणजेच एकशे पंचवीस. किती आले? एकशे पंचवीस. आणि हे झालं आपलं उत्तर. पहा बरं किती सोपं आहे, खूप सोप्या पद्धतीत हे सोडवता येतं. आणि आता इथे मला तुम्ही मी लिहून देते तुम्हाला, हे पण मायनसचं आहे, खूप सोपं आहे, ह्याच प्रमाणामध्ये हे सोडवायचं आहे. तर तुम्ही मला हे कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर मला सोडून दाखवायचं आहे. ओके, चला आता शेवटचं म्हणजेच आजच्या व्हिडिओतला हा शेवटचा प्रकार आहे आणि या प्रकारचे सुद्धा पॉईंट्समध्ये आपल्याला घन cube कशा पद्धतीत काढायचा आहे ते पाहतोय आपण. चला मग हे कशा पद्धतीत काढायचं आहे हे सुद्धा खूप सोप्या पद्धतीत आहे. याला पण थोडीशी खूप छोटीशी tricks आहे आणि त्या एका सेकंदामध्ये आपण याचं उत्तर सोडू शकतो. हे पण आपल्याला काय करायचं आहे, आपण तीन वेळेस याला लिहून घेऊया, शून्य पॉईंट शून्य दोन आणि शून्य पॉईंट शून्य दोन. आता इथे लक्षात लक्ष द्या, पण तुम्हाला म्हटलं होतं मी सगळ्यात शेवटी तुम्हाला वेगळं काहीतरी शिकायला मिळेल. आता इथं बघा काय करायचं आहे, ह्या दोघांचं बघा बेदोनी चार आणि चार दोन्ही आठ, आपण घेतले लिहून आठ. ओके, आता काय करायचं आहे, किती नंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, हे तर मेन संख्या झाली. आता काय करायचं बघा, एक आणि दोन, तीन, चार आणि पाच आणि सहा, हे काय पॉईंटच्या नंतरचे संख्या आहेत, ह्या सरळ सरळ मोजून घ्यायच्या. किती झाल्या, एक दोन तीन चार पाच आणि सहा. मग आपण काय करायचं आहे, सहा संख्यानंतर आपल्याला पॉईंट द्यायचा असतो. मग काय करणार आपण, हा एक झाला, दोन तीन चार पाच आणि सहा, आणि हा इथं दिला पॉईंट आणि त्याच्यासमोर आपण एक पुन्हा शून्य लावून घेऊया, म्हणजेच हे झालं आपलं उत्तर. ऐकणे बघा किती सोपं आहे, किती सोपं आहे. पुढचं सोडून बघू आपण याचप्रमाणे. आता आपल्याला हा पॉईंट तर मायनसचा घन नेहमी मायनस असतो हे आपल्याला माहीत झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे उत्तर तर मायनसच येणार आहे. मग आपण हे लिहून घेऊया बघा, शून्य पॉईंट शून्य पाच गुणिले शून्य पॉईंट शून्य पाच मायनस घ्यायचं आहे गुणिले मायनस शून्य पॉईंट शून्य पाच. इथं सुद्धा तेच फॉलो करायचं आहे. काय तर पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाच सव्वाशे म्हणजेच एकशे पंचवीस. किती झाले, एकशे पंचवीस आले. आणि किती नंतर पॉईंट द्यायचा तर बघा मग आणखी किती संख्या त्याच्यामध्ये वाढवायच्या. तुम्हाला सांगितलंय पॉईंटच्या उजव्या साईडला जेवढ्या संख्या असतील तेवढ्या मोजायच्या आणि त्यानंतर पॉईंट द्यायचा. मग एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता ऑलरेडी तीन आहेत म्हणजे सहा संख्येनंतर आपल्याला पॉईंट द्यायचा असतो. मग काय झालंय, एक दोन तीन चार पाच आणि सहा नंतर पॉईंट आणि आणखी एक शून्य. हे झालं तुमचं उत्तर.
आहे की नाही सोपं? मग आता हे मी सोडून देते. याच्या अगोदरचे तुम्हाला जे मी जवळपास चार प्रश्न दिलेले आहेत, बघा हे कशा पद्धतीत सोडवणार. सेम आत्ता सोडवलं त्याच पद्धतीमध्ये सोडवायचं आहे आपल्याला. मायनस पॉईंट शून्य सात गुणिले मायनस पॉईंट शून्य सात गुणिले मायनस पॉईंट शून्य सात. इथे सुद्धा तेच करायचं आहे. साती साती एकोणपन्नास आणि एकोणपन्नास गुणिले सात. आता इथे आपण करून बघू. एकोणपन्नास गुणिले सात, सात नवे त्रेसष्ट, त्रेसष्टला तीनाचा हातचे आले सहा, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा किती झाले तर अठ्ठावीस आणि सहा झालेले तर चोवीस. ओके, आता हे किती झाले मग इथं दोनशे त्रेचाळीस आले. आता आपल्याला किती घरानंतर द्यायचं आहे तर एक दोन तीन चार पाच सहा, मग एक दोन तीन चार पाच आणि सहा पॉईंट दिला, त्यानंतर पॉईंट. हे झालं आपलं उत्तर. किती सोपं आहे पहा बरं. अशाच प्रकारे आपण आज जवळपास वेगवेगळ्या प्रकारचे संख्यांचे घन कशा पद्धतीत काढायचे ते आपण पाहिलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. Thank you.